हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome to my channel. माझं नाव प्रियंका. मी तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. जो लास्ट व्लॉग होता तोच मी इथं कंटिन्यू करते आहे. सो इथे मी ऑफिसवरून आली होती आणि किचनमध्येच डायरेक्ट घुसली, कारण मला माहिती आहे जर मी जाऊन बसले थोडा वेळ तरी तर मला खूप कंटाळा येणार. सो ती एनर्जी पूर्ण ड्रेन आऊट होते तिथे. सो मी जेव्हा पण ऑफिसमधून येते मी अजिबात बसत नाही, मी फक्त बाळाला घेते आणि माझं काम कंटिन्यू करते. मी इथं भाजी बनवायला घेतली होती. पहिली एका साईडला कुकर चढवला होता भाताचा. सो इथं मी भोपळ्याची भाजी बनवायची सुरू. युजली आमच्या घरात भोपळा आवडत नाही, पण काय कधीतरी करायचा, कारण सगळेच विटॅमिन्स आणि प्रोटीन्स, कॅल्शियम सगळंच मिळालं पाहिजे. सो मी एक एक करून कधी पण गॅप गॅपने ह्या भाज्या आणते, पण मी घरात ह्या भाज्या आणतेच आणते. सो इथे मी कट करताना मला मध्येच कापलं पण, कारण मी इथं काहीतरी विचार करत होते, मला आठवतं आहे. आता तो विचार नक्की काय करत होते हे मला काय आठवत नाही आहे, पण विचारमध्ये मग्न असल्यामुळे मला इथं हाताला कट बसला. सो आता मी सगळा भोपळा इथे कट करून घेतला. इथे भोपळा कट करून झाला होता पूर्णपणे. आणि नंतर मग मी ज्या गोष्टी मला कट करायला लागतात त्या मी हातासरशी लगेच धुवून घेते, जेणेकरून मला नंतर जास्त भांडी पडत नाही. सो ही एक टीप म्हणायला हवी. नंतर मी इथे वाटण वाटायला घेतलं. थोडेसे मी खोबरं, मिरची आणि लसूण घेतला भोपळ्यासाठी. सो मी हे सगळं ग्राइंड करून घेतलं, बारीक पेस्ट करून. इथं मी परत थोडंसं पाणी टाकून ग्राइंड करून घेतलं, म्हणजे थोडीशी बारीक पेस्ट केली मी, जेणेकरून जी भाजी असते ती जरा मिळून येते. सो मी इथं परत ग्राइंड करून घेतलं. इथे मी कढई ठेवली, तेल टाकलं आणि त्यानंतरच्या क्लिप्सच मिस झाल्या. असो म्हणजे ते काय झालं मला माहीत नाही, मी शूट करायचं ठेवलं का काय राहिलं मला माहीत नाही. सो त्यानंतरची रेसिपी अशी होती की तेलावरती मी ते जिरी मोहरीची फोडणी दिली. त्यानंतर मी जे ग्राइंड करून पेस्ट केली होती ती वाटण टाकलं आणि त्यामध्ये भोपळा टाकला आणि थोडीशी मूग डाळ जी असते ती धुवून टाकायची. इथं मी नेक्स्ट म्हणून भाकरी करायला घेतली, कारण भोपळ्याच्या भाजीबरोबर भाकरी खूप छान लागते आणि मिरचीतली भाजी असेल ना तर भाकरीच छान लागते. सो इथं मी भाकरी करायला घेतली. युजली माझ्याकडे एक टाईम भाकरीच असते आणि सकाळी चपात्या असतात टिफिनसाठी. सो इथं मी भाकरीचं पीठ व्यवस्थित एकत्रच मळून घेते, ही माझी सवय आहे की एकत्र मळून घेते. आणि माझ्याकडं ॲक्च्युली मल्टीग्रेन भाकरी असते असं म्हणायला काही हरकत नाही, कारण मी जेव्हा दळून आणते दळण तेव्हा माझ्याकडे ज्वारी, बाजरी आणि नाचणी असे तीन धान्यांचं मी हे करून आणते, दळण करून आणते. त्याला प्रपोर्शन असतं घेण्यासाठी. सो मी इथे ज्वारीचं 2 किलो घेते, ज्वारी 2 किलो घेते, बाजरी 2 किलो घेते आणि नाचणी 1 किलो घेते. नाचणी यासाठी की जे कॅल्शियम असतं नाचणीत खूप, त्यासाठी मी नाचणी यूज करते. ज्वारी तर युजली लाईट असते आणि बाजरी ही हेवी असते. सो दोन्हीचं प्रपोर्शन जरी घेतलं तरी ती ओके होते. सो इथे मी 2 किलो बाजरी, 2 किलो ज्वारी आणि 1 किलो नाचणी असं हे सगळं मिक्स दळण आणते. सो इथे माझी भाकरी चालली होती. सो मी पूर्ण सगळ्या भाकऱ्या केल्या आणि युजली हा मी जसं म्हणलं की माझ्याकडे एक टाईम भाकरीच असते, कारण एक तर ती लवकर होते. रात्री जेव्हा मी ऑफिसमधून येते तेवढे एवढे पेशन्स नसतात की मी पीठ मळ, चपात्या लाट. सो हे मी कंपल्सरी घरात रूलच बनवला आहे. जसं मी म्हणजे काय म्हणतात, लग्न करून आले तसं मी हा रूलच ठेवला आहे की सकाळी चपात्या असतील आणि रात्री भाकरी असेल. सो एक टाईम भाकरीच असते. सो इथं पूर्ण स्वयंपाक झाला होता, कुकर लावून झाला होता. ही भोपळ्याची भाजी मस्त आणि ह्या सगळ्या भाकऱ्या. सो इथे मग ते झाल्यानंतर जे माझं नेक्स्ट टास्क ठरलं होतं, जसं की मी सकाळी भरपूर टास्क करून गेले होते, सो इथे पण आल्यावर भरपूर टास्क होते. सो इथे ना मी गावावरून हे आणली होती, काय म्हणतात आपण, साखर, साखरेचं अर्धं पोतं आणलं होतं. कारण आमच्या साईडला ना युजली ऊसच केला जातो, कारण नदीकाठची जागा असते आणि पाणीही भरपूर आहे सांगली साईडला, त्यामुळे ऊसच केला जातो. सो इथं ऊस केल्यानंतर जो ऊस जातो ज्या शुगर फॅक्टरीमध्ये, तिथं काही शेअर्स असतात लोकांचे. सो असे आमचे पण आहेत आणि शेअर्स असल्यामुळे प्रत्येक वर्षी शुगर फॅक्टरीमधून एक पोतं, दोन पोतं असं प्रमाण असतं काहीतरी त्यांचं. सो तसं ते मिळतं आम्हाला पण. सो इथं आम्ही अर्ध पोतं आणलं होतं, जेणेकरून आम्हाला आता 6 महिने काही मला बघायची गरज नाही. सो हेच मी भरून ठेवत होते. पण पोत्यात ठेवल्याने काय होतं, पाऊस असला म्हणजे पावसाळा असला तर मग साखरेला पाणी सुटतं. त्यामुळे मी इथे डब्यात, डब्बा नाही म्हणता येणार, हा तेलाचा कॅन होता, तोच मी इथे रियूज करत होते. कारण मग ठेवण्यासाठी जर डब्बा परत वेगळा ठेवला तर मग जे बाकीचं सामान असतं ते अडून राहतं, ते कुठे ठेवायचं हा प्रश्न. म्हणून हा मी कॅन सांभाळून ठेवला होता की जेणेकरून मला त्याचा यूज करता येईल. सो हा अशा पद्धतीत मी त्याचा यूज केला. सो मी सगळी साखर त्यामध्ये भरून ठेवली आणि हा कॅन तुम्ही बघू शकता इथे भरत आला होता. म्हणजे जवळजवळ 8 किलो तरी साखर ह्याच्यामध्ये बसली असेल. 5 लिटरचा कॅन होता तो खरं, पण 8 किलो तर बसलीच असेल. आणि त्यानंतर मी दाबून दाबून त्यामध्ये भरली, अशी हलवून हलवून त्यामध्ये डब्यात. त्यानंतर मग जो उरली होती साखर, जी आधीचा डब्बा होता माझा स्टीलचा, तुम्ही बघू शकता मागे, ते माझं रॅक आहे. तर त्या रॅकमध्ये ज्या गोष्टी मला युजली लागत नाही, वाळवणीचे पदार्थ, मसाला, तेलाचा कॅन किंवा जे तांब्या पितळाचे माझ्याकडे भांडी आहेत वेगवेगळी, ती मी ह्या रॅकमध्ये इकडच्या रूममध्ये ठेवते, कारण किचनमध्ये पण जागा पुरत नाही युजली. त्यामुळे ह्या रॅकमध्ये मी इकडं ठेवलं आहे. सो इथं मी उरलेली सगळी साखर होती ती मी इथे एका दुसऱ्या डब्यात, जो माझा आधीचा केला होता साखरेचा, तो मी इथं ओतून ठेवला.
इथं मी सगळं आवरून ठेवलं, ज्या त्या जागेवर ते ते डबे ठेवले. आणि त्यानंतर मी काही गावावरून वाळवणीचे पदार्थ पण आणले होते, म्हणजे कुरडई आणली होती, तांदळाचे पापड आणले होते, तेही व्यवस्थित त्या त्या डब्यात ठेवलेत. तुम्ही बघू शकता या रॅकमध्ये माझं किती सामान बसले. यात लोणचं, परत तांब्या पितळ्याची भांडी, वेगवेगळ्या वाळवणाचे प्रकार हे सगळे इथे. आणि इवन डिनर सेटसुद्धा मी इथं ठेवला आहे, कारण बाळ माझं एवढं उचापत्या करतं, जर त्याने ते घेतलं हातात तर त्या डिनर सेटची वाट लागणार. सो तो डिनर सेट पण तुम्ही बघू शकता सगळ्यात सेकंड शेल्फवरती ठेवला आहे. सो ते पण तिथं पण हा मी यूज केला. सगळं काचेचं जे आहे ते मी इथं आणून ठेवलं आहे, कारण तेही मला रेग्युलर यूज लागत नाही. सो इथंच ठेवलं आहे, ते सेफ पण राहील माझ्या घरात जोपर्यंत माझं बाळ मोठं होत नाही. तुम्ही बघू शकता आता हे मी वाळवणीचे पदार्थ पण इथे आणून ठेवले व्यवस्थित पॅक करून, जेणेकरून हे पावसाळ्यात पण ह्याची बुरशी वगैरे चढायला नको. सो हेही मी प्लास्टिकच्या कॅरी बॅगमधून नंतर मी ते व्यवस्थित डब्यामध्ये असं पॅक केलं होतं. सो इथलं माझं पूर्ण काम झालं होतं. त्यानंतर मी इथे सगळा झाडू मारला आणि साफ करून घेतलं. ॲक्च्युली हे रेंटेड घर आहे आणि मी तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की मी हे इथे मी राहायला फक्त एकच महिना झाले आले, पूर्ण घरसुद्धा लागलेलं नाही आहे ॲक्च्युली. आणि त्यानंतर जेव्हा राहायला आल्यानंतर गणपती गौरी सण आला. सो मी त्या सगळ्या प्रिपरेशनमध्ये माझा इतका टाईम गेला की मला कळलंच नाही, म्हणजे कळलंच नाही म्हणण्यापेक्षा मला टाईमच नाही भेटला हे सगळं माझं सामान व्यवस्थित लावायला. सो आता मी एक एक करून जसं गावावरून आली आहे तसं मी एक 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 आवरायला सुरुवात केली आहे. सो इथे मी आता आवरायला घेतली होती माझी ज्वेलरी. म्हणजे माझ्याकडे इतकं ज्वेलरीचं सामान आहे, म्हणजे ज्वेलरी सामान म्हणण्यापेक्षा इतकी ज्वेलरी आहे की ऑक्सिडाईज म्हणा, लग्नातली म्हणा, घागरावरची म्हणा, हे सगळं मी अजून म्हणजे व्यवस्थित ठेवलेलं आणि ते एकदम पॅक करून ठेवलेलं. सो आता काय झालेलं, गौरी गणपतीला बरीचशी मी ज्वेलरी मी तिकडे नेली होती मला स्वतःला घालायला पण, आणि तिकडे जे थीम वाईज मी केलं होतं लक्ष्मी आणि सरस्वती त्याच्यासमोर आणि मांडायला पण मी बरीचशी माझी गोल्डन कलरची नेली होती. सो ही ती मी रिटर्न आणली होती ती व्यवस्थित आता इथं मला पॅक करून ठेवायची होती बॉक्समध्ये. आणि ज्या गोष्टी मला लागणार होत्या खाली त्या सॉर्ट करून मी इथे परत ते चालू होतं त्या ब्ल्यू कलरच्या बॅगमध्ये. आणि हे माझं बाळ मध्ये मध्ये ह्याला आल्याशिवाय ह्याच्याशिवाय माझं काम होऊ शकत नाही, म्हणून तो मला इथं मदत करत होता असं म्हणण्यात काय हरकत नाही. सो आता हे माझं इथं चाललं होतं सॉर्ट करणं की मला जे लागणार आहे जे नाही लागणार आहे सगळं सॉर्ट केलं मी आणि ते सगळं नाही लागणारं जे बॉक्समध्ये ठेवलं. सो इथं माझं सगळं आवरून झालं होतं आणि मी